आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हे आहे जालना तालुक्यातील खरपुडी हे गाव. जालना शहरापासून सुमारे 7 ते 8 किलोमीटर अंतर आहे आणि इथे सिडको प्रकल्प उभा राहणार आहे. या सिडको प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहित करण्याचे देखील ठरलेले आहे आणि भूसंपादन करण्यासाठी सिडकोचे अधिकारी देखील येणार आहेत. गुरुवारी हे अधिकारी या ठिकाणी येणार आहेत, परंतु एका गटातील काही ठराविक शेतकऱ्यांचीच जमीन मोजणी केली जाणार आहे. त्यामुळे या गटामधील उर्वरित शेतकरी या मोजणीपासून वंचित राहणार आहेत आणि ज्यांची मोजणी होणार आहे ते बहुतांशी व्यापारी आहेत. त्यामुळे खरपुडी येथील ग्रामस्थ उद्या काय पावित्र्य घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कारण जर या व्यापाऱ्यांची जमीन अधिग्रहित झाली आणि त्यांनी जर ती मोजून घेतली तर उर्वरित शेतकऱ्यांना योग्य भाव मिळणार नाही आणि त्यांच्या जमिनी तशाच पडून राहतील अशी भीती त्यांना वाटत आहे. त्यामुळे उद्याच्या परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा ww.edtvjalna.com.